नमस्कार मित्रांनो, SQAAFची माहिती भरत असताना मानक क्रमांक 1 ते 10साठी कोणते पुरावे जोडावेत स्तरनिहाय याविषयीची माहिती ह्या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर आपल्याला जर 1 ते 10च्या मानकामध्ये माहिती भरत असताना कोणती अडचण येत असेल तर आपण या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकच्या सहाय्याने या वेबसाईटवर येऊ शकता आणि या वेबसाईटवर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्रत्येक मानकनिहाय आवश्यक ते पुरावे कोणते कोणते कोणत्या स्तराला लागू होतात याविषयीची माहिती दिलेली आहे. जसं की इथं आपण मानक क्रमांक बघू शकतो. मानक क्रमांक 1 आहे. मानक आहे मुख्याध्यापक आणि शिक्षक अभ्यासक्रमाशी निगडीत दस्तऐवज आणि NCERT, SCERT यांनी प्रकाशित केलेल्या संदर्भ साहित्याशी परिचित आहेत. आणि त्यामध्ये एकूण 4 स्तरामध्ये जो पहिला स्तर आहे त्या पहिल्या स्तरामध्ये आपल्याला NEP 2020 म्हणजे आपली education policy, national education policy 2020ची, NCF राष्ट्रीय अभ्यासक्रम आराखडा आणि SCF म्हणजे राज्य अभ्यासक्रम आराखडा याच्याशी अभ्यासक्रमातील मुख्य शिफारशींची जी झेरॉक्स किंवा एखादी PDF असेल किंवा पुस्तक असेल आणि त्यातील काही फोटो, त्याचबरोबर अध्ययन निष्पत्तीचा फोटोसुद्धा आपण या पहिल्या स्तरामध्ये अपलोड करू शकतो. त्यानंतर दुसऱ्या स्तरामध्ये आपण NEP 2020, NCF, SCF प्रशिक्षणाचा फोटो, या अभ्यासक्रमाविषयी माहिती सांगणारा, जसं की आता शिक्षक क्षमतावृद्धीचा जे प्रशिक्षण झालं त्या प्रशिक्षणातील फोटो किंवा त्या याच्याशी संबंधित शिक्षण परिषदेमध्ये एखाद्या विषयाविषयी मार्गदर्शन करतानाचा फोटो आपण या ठिकाणी दुसऱ्या स्तरासाठी घेऊ शकतो. तिसऱ्या स्तरामध्ये आपण अध्ययन निष्पत्तीवर आधारित पाठ टाचन, म्हणजे पाठ टाचनामध्ये आता नवीन एक कॉलम येतो अध्ययन निष्पत्तीचा, तो कॉलम असणारं पाठ टाचन आपण तिसऱ्या स्तरामध्ये टाकू शकतो. आणि चौथ्या स्तरामध्ये आपल्याला NEP 2020, NCF, SCFवर आधारित चर्चा करताना मुख्याध्यापक व शिक्षक यांचा फोटो, म्हणजे त्यामध्ये आपल्याला मुख्याध्यापक सभावहीमध्ये त्याची नोंद असलेल्या नोंदीचा म्हणजे तो विषय चर्चा केलेल्या विषयाची जे इतिवृत्त असतं त्याचासुद्धा आपण फोटो या ठिकाणी टाकू शकतो. मुख्याध्यापक सभेतील या विषयावरील नोंद असलेला फोटो म्हणजे तो इतिवृत्ताचा फोटो आपण या ठिकाणी टाकू शकतो. असं हे पहिल्या जे मानक आहे या पहिल्या मानकामधील 4 स्तराचे आवश्यक पुरावे कोणकोणते आपण जोडू शकतो याविषयीची या पोस्टमध्ये माहिती आहे. त्यानंतर मानक क्रमांक 2मध्ये 1, 2, 3, 4 स्तरानुसार आवश्यक असणाऱ्या जे पुरावे आहेत ते पुरावेसुद्धा आपण या स्तरामधून घेऊन आपण त्या प्रकारचे पुरावे जोडू शकता. तर अशा प्रकारे इथे 1 ते 10 जे मानक क्रमांक आहेत 1 ते 10 मानक क्रमांकाची आवश्यक असणारे चारही स्तरातील पुरावे दिलेले आहेत. तर आपण या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून या ठिकाणी येऊन आपण हे पुरावे पाहू शकता किंवा www.abhyasmajha.in ही जी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर जाऊनसुद्धा या पुराव्यांविषयीची माहिती घेऊ शकता. धन्यवाद.